हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Syllabus. Syllabusच्या मराठीत अर्थ अभ्यासक्रम, विषयसूची, पाठ्यक्रम किंवा विशिष्ट अध्ययन कार्यक्रम होत आहे. Syllabusला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The syllabus is divided into 5 subject areas. दुसरा वाक्य आहे, We need to design a new syllabus for the third year. तिसरा वाक्य आहे, Have you got next year's syllabus? चौथा वाक्य आहे, How can computer skills be integrated into the syllabus? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.